भीमापरी ही क्रांती घडविण्या पेटो मनी तू आदरे. भीमापरी ही क्रांती घडविण्या पेटो मनी तू आदरे.
HK style, HK style.
मार धडक बेधडक तू हाय भीमाचा वाघ रे. मार धडक बेधडक तू हाय भीमाचा वाघ रे. मार धडक बेधडक तू हाय भीमाचा वाघ रे. तोडताच टरकाळी थरकापले ते पाहिजे, क्षणी रण तुला ते हादरलेच पाहिजे. चळवळ नेण्या पुढे भीमाची लावू नको तू डाग रे. मार धडक बेधडक तू हाय भीमाचा वाघ रे. मार धडक बेधडक तू हाय भीमाचा वाघ रे. मार धडक बेधडक तू हाय भीमाचा वाघ.
मर्द रांगडा दिलाचा राजा, अस्सल फौलाद तू. मनात माया डोळा निखारे, वाघाची औलाद तू.
DJ
DJ HK मर्द रांगडा दिलाचा राजा, अस्सल फौलाद तू.
Nagesh.
मनात माया डोळा निखारे, वाघाची औलाद तू. राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार आपला राजा. राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार आपला राजा. आपल्या पित्याचा.
कधी नव्हतं घडलं ते घडलंय हो.
आता सपन सत्तेच पडलंय हो.
हे कधी नव्हतं घडलं ते घडलंय हो.
आता सपन सत्तेच पडलंय हो.
बाळासाहेबांची गर्जना,
स्वराज्याची घोषणा,
बहुजनांनी झुपली आघाडी. आली वंचित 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 आघाडी.
आली वंचित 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 vanchit bahujan aghadi.
आली वंचित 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 आघाडी.
जय लहूजी, जय मल्हार. अस्सलाम वालेकुम आणि jay bhim. मित्रांनो, आज आपण इथे महानगरपालिकेच्या प्रचारासाठी जमलो, पण भाषण सुरू करायच्या आधी मला आपल्या सर्वांना सॉरी म्हणायला आवडेल आणि दिलगिरी व्यक्त करायला आवडेल, कारण आपली 8:30ची सभा होती, यायला बराच उशीर झाला, ट्रॅफिक होता म्हणून लोकल पकडली, त्याच्यात ती लोकल लेट झाली, तरी आपण इकडे थांबून राहिलात म्हणून मी आपल्या सर्वांना खूप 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 मनापासून धन्यवाद करतो आणि आपल्या सर्वांचे आभार मानतो.
होईल ओबीसीच चांग भल, वाजे बंडाचा धनगरी.
आणि ते फक्त मेन रोड नाही, तर आपल्या वस्तीमधले, आपल्या मोहल्ल्यांमधले आणि तमाम एरियाज मधले रस्ते सुधारण्याचं काम हे vanchit bahujan aghadi नक्की करेल. आपण जर बघितलं तर आपल्या इकडे नाल्याची खूप मोठी समस्या आहे, कचऱ्याची खूप मोठी समस्या आहे. नाले अजूनही दलित वस्तीच्या विकासाखाली जे पैसे आले होते त्या पैशांनी आपल्या एरियामध्ये नाले नाही आले. इतर उल्हासनगरमध्ये अंडरग्राऊंड ड्रेनेजेस आहेत, पण अजूनही काही आपल्या वस्त्यांमध्ये खुले नाले आहेत अशी परिस्थिती आहे. आणि ह्या नाल्यांची साफसफाईचा खूप मोठा टेंडर निघतो दरवर्षी, पण हे नाले साफ होतात का? टेंडर काढतात हे शिवसेनेची लोक, टेंडर काढतात ही भाजपची लोक, त्यांच्याच घरातल्या लोकांना टेंडर मिळतो, त्यांच्याच घरातल्या त्यांच्याच कार्यकर्त्यांना हा नाल्या साफ करायचा टेंडर मिळतो, पण ते कोणतंही नालं साफ करत नाही आणि ह्या नाले तुंबतात. त्याच्यामुळे आपल्या सर्वांच्या घरामध्ये पाणी घुसतं. नाल्यांमधलं घाणेरडं पाणी घुसल्यामुळे आरोग्याच्या प्रॉब्लेम्स उपलब्ध होतात. डेंग्यू, मलेरिया, टायफॉइड, डायरिया सारखे आजार याच्यामुळे होतात. आणि म्हणून vanchit bahujan aghadi सत्तेमध्ये आल्यानंतर मी आपल्या सर्वांना सांगतो की अख्ख्या उल्हासनगरमध्ये आणि खास करून ज्या ज्या एरियाजमध्ये अजून नाल्यांची चांगली सोय नाही दिली त्या एरियाजमध्ये भुयारी नाले बनवून अंडरग्राऊंड ड्रेनेज सिस्टम चालू करण्याचं काम हे vanchit bahujan aghadi नक्कीच करणार आहे.
प्रत्येकाच्या घराला विजेची लाईन पोहोचवणं, प्रत्येकाच्या घराला इलेक्ट्रिसिटीचं मीटर देणं आणि हे बघणं की ते मीटर तुमच्याच नावावरती आहे, हे सुद्धा काम vanchit bahujan aghadi सत्तेमध्ये आल्यानंतर करणार. आणि दुसऱ्या बाजूला मला सांगायचं की इकडे घरकुल योजनेमध्ये खूप मोठा गोंधळ झालेला आहे, घोटाळा झालेला आहे. बऱ्याच लोकांची नावं घरकुलच्या यादीमध्ये आली नाहीत, ज्यांची नावं आली त्यांना अजून त्यांच्या नावावर घर मिळालं नाही आणि ज्यांना घराचे पैसे मिळाले त्यांना अर्धेच पैसे मिळाले. आणि अशा परिस्थितीमध्ये वंचित बहुजन आघाडीचे नगरसेवक याच ठिकाणी एक कॅम्प लावतील, त्याच्यामध्ये घरकुलचे अधिकारी येतील आणि आपल्या सर्वांची नावं त्या घरकुलच्या यादीमध्ये टाकून प्रत्येकाला घरकुल योजनेखाली घर देण्याचं काम हे vanchit bahujan aghadi सत्तेमध्ये आल्यानंतर नक्कीच करणार आहे. आणि त्याचबरोबर उल्हासनगरच्या ज्या महानगरपालिकेच्या ज्या शाळा आहेत ज्यांची अवस्था खूप वाईट झालेली आहे, त्या शाळांमध्ये व्यवस्थापन करून त्या शाळेंचं डेव्हलपमेंट करून त्या शाळेंमध्ये कॉम्प्युटर, ब्लॅकबोर्ड, बेंचेस, प्लेग्राऊंड सारख्या सगळ्या सुविधा लेकरांसाठी उपलब्ध करून प्रायव्हेट मध्ये मिळतं त्या दर्जाचं मोफत मध्ये इंग्लिश शिक्षण देण्याचं काम महानगरपालिकेच्या शाळांमध्ये vanchit bahujan aghadi नक्कीच करणार आहे. आमची एक विधानसभेला संकल्पना होती की जर सत्तेत आलो तर KG to PG म्हणजे kindergarten, KG to post graduation PG हे शिक्षण मोफत देण्याचं काम vanchit bahujan aghadi करेल. पण ते विधानसभेमध्ये आल्यानंतर करू. त्याची छोटी सुरुवात उल्हासनगर मध्ये महानगरपालिकेच्या शाळांची अवस्था सुधारून सर्वांना मोफत इंग्लिश मीडियम मध्ये शिक्षण देण्यापासून करू. आणि मित्रांनो, हेच बोलत असताना मला एक गोष्ट सांगायची की आपल्या सर्वांसमोर बरेच उमेदवार उभे आणि बरीच सेटिंग केली होती. लोकांना चुकीची माहिती देणं, लोकांना चुकीचे संदेश पोहोचवणं, लोकांना परवानग्या नाकारणं. आजच सकाळी एक गोष्ट झाली होती की इकडनं LED vans ज्या आपल्या आल्या होत्या त्या LED vans वरती चुकीचा आक्षेप घेऊन त्या LED vans पोलिसांनी जप्त केल्या. आपण जेव्हा पोलिसांची परवानगी मागतो किंवा कोणता इव्हेंट गेला प्रचारासाठी परवानगी मागतो तेव्हा पोलीस नाकारले जातात. आजही इकडे शिवसेनेनी आणि भाजपनी त्यांचा अख्खा दम लावला की कशी ही वंचित बहुजन आघाडीची सभा नाही होणार आणि कसा सुजात पोहोचणार नाही. पण त्यांना एक गोष्ट सांगतो, ही वंचित बहुजन आघाडीची सभा आहे. वंचित बहुजन आघाडीची सभा रोखणं हलवा है क्या?
असं कोणी असा या महाराष्ट्रामध्ये मायका लाल पैदा नाही झाला जो वंचित बहुजन आघाडीची सभा रोखून दाखवेल.